प्रभूला धन प्रभूला धन्यवाद देतो. ही वेळ प्रभूने आपल्या जीवनामध्ये लाभू दिली. मी धन्यवाद देतो मक्तापूर मंडळी आणि नियोजन करणारे सर्व बंधुजन, त्यांचे सुद्धा आभार मानतो ही संधी दिल्याबद्दल. आज या सकाळच्या वेळेस एक लहानसा वचन मला आज आपल्या समोर ठेवायचंय. प्रत्येकांच्या अं, आत्मिक उन्नतीसाठी आधार देणारं साधं सोपं वचन आपल्या समोर मला ठेवायचंय. ते म्हणजे प्रेषणाचे कृत्याचं सत्तावीसवा अध्याय आणि एकोणतीस वचन, Act chapter twenty seven verse twenty nine. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, ओबडधोबड खड अ, खडकाळ जागेवर आपले जहाज आढळेल अशी भीती वाटल्याने त्याने चार नांगर जहाजाच्या मागील बाजूने टाकले आणि दिवस उजडण्याची वाट पाहू लागले. एक वेगळं आपलं वचन आपल्या समोर आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना हा सर्वांचा परिचयाचा अध्याय आहे. आपल्याला माहिती आहे, त्या ठिकाणी पौल आणि काही तुरुंग अ, काही अ, कैदी लोक ह्यांना जहाजामध्ये ठेवून अ, रोममध्ये ने नेण्यात येत आहे आणि अचानक त्या ठिकाणी वादळ आलं आणि ही वादळाची परिस्थिती आहे आणि एका ठिकाणी हे जहाज अ, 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 कुठे पुढे जाऊ नये म्हणून, हरू नये म्हणून त्या ठिकाणी नांगर त्याने टाकलं. त्या ठिकाणी नांगर, किती नांगर टाकलेत? त्या ठिकाणी आपल्याला आढळतं, चार नांगर त्यांनी टाकले. चार नांगर, फोर अँकर्स. आज कदाचित आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन सुद्धा एक यात्रेचं जीवन आहे. या ज्यावेळेस आपण येशूवरती विश्वास ठेवतो, त्याच्यानंतर ही यात्रा सुरू होते. आपण प्रत्येक जण एक एक यात्रेकरू आहोत, इकडून ते तिकडे, या आकाशाच्या या साईडवरून आकाशाच्या त्या साईडवरून ही एक यात्रा आहे. आणि यात्रामध्ये जाताना अडचणी येतील, दुःख येतील, कष्ट येतील, आजार येतील, सर्व प्रकारच्या गोष्टी येतील. पण हे चार नांगर कधी विसरू नका आपल्या जीवनामध्ये. चार नांगर कधी विसरू नका. या ठिकाणी आपल्याला कळतं की त्यांनी चार नांगर टाकले आणि हे जीवनाचे चार नांगर आपल्या प्रत्येक तारण पावलेल्या जीवनाचे हे चार महत्वाचे नांगर असू द्या. सर्वात इतका आपल्याकडे वेळ नाहीये, पण मी फक्त थोडक्यामध्ये आपल्या समोर ठेवतो. सर्वात पहिलं नांगर आपल्याला पहिल्या वचनामध्ये आणि तेवीसव्या वचनामध्ये आढळतं. हे दोन वचनं जर आपण समोरासमोर ठेवले, त्या ठिकाणी आपल्याला पहिला नांगर आपल्याला बघायला मिळतो. पहिल्या वचनामध्ये तुम्ही नीट वाचलं, त्या ठिकाणी लिहिले कोण कोण ह्या जहाजेमध्ये होते. त्या ठिकाणी पौलाचं नाव येतं. त्या ठिकाणी आणखीन काही कैदी होते. स्वतः पौल सुद्धा एक कैदी होता, कैदी सुद्धा होता.
आणि युला नावाच्या शताब्दी सुद्धा होता, एक सेंचुरियन सुद्धा होता. त्या इंग्लिशमध्ये त्याचं नाव जुलियस लिहिले. हा जुलियस एक शताब्दीपती सुद्धा होता. म्हणजे शताब्दीपती त्या जहाजामध्ये होता, कैदी सुद्धा होते आणि त्या कैद्यांमध्ये आणखीन एक कैदी सुद्धा होता, तो म्हणजे पौल. जवळजवळ टू सेव्हन्टी फाय लोक त्या ठिकाणी होते या जहाजेमध्ये आणि हा प्रवास चाललेला रोमच्या इकडे आणि अचानक वादळ आलं. पण ह्या जहाजेमध्ये नुसते टू सेव्हन्टी फाय लोक नव्हते. जर आपण तेवीस वचन वाचलं, त्या ठिकाणी असं म्हणतं, मी ज्या देवाचा सेवक आहे, पौल म्हणतोय, मी ज्या देवाचा सेवक आहे आणि ज्याची मी भक्ती करतो त्याचा दूत काल रात्री माझ्या बाजूला उभा राहिला. किती सुंदर वचन आहे. या ठिकाणी वादळ आपल्याला बघायला मिळतं. हे जहाज हरवलेलं आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची आशा नाही, आम्ही जगू की मरू, कोणत्याही प्रकारची आशा नाहीये. परंतु त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, पौलाच्या बाजूला कोण उभा आहे? परमेश्वराचा दूत. हे आपल्याला काय चित्र दिसतं? गॉड्स प्रेझेन्स, देवाची उपस्थिती. ओ विश्वासरायांनो, हा पहिला नांगर, देवाची उपस्थिती. या जगामध्ये जात असताना या प्रवासामध्ये जो अडखळीचा प्रवास आहे, पुष्कळ कष्टाचा प्रवास आहे, पुष्कळ काटे कुसळ दगड मध्ये या रस्त्यामध्ये येतील, पण या रस्त्यामधून जात असताना तुम्हाला एक गोष्ट बघायला मिळते, देवाची उपस्थिती नेहमी आपल्याबरोबर असते. स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताने जाण्याच्या अगोदर अभिवचन दिलं, मी युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. त्या ठिकाणी मत्तय एक तेवीस प्रमाणे इमॅन्युएल, त्याला म्हणतील इमॅन्युएल. इमॅन्युएल म्हणजे गॉड विथ अस, आमासानी देव. या ठिकाणी पौल आहे, कैदी सुद्धा आहेत आणि तो शताब्दीपती सुद्धा आहे. पण कधी विसरू नका, या ठिकाणी देवाची उपस्थिती सुद्धा आहे. ज्या ठिकाणी आपले आई वडील नसतील, ज्या ठिकाणी आपले कदाचित लेकरं नसतील, ज्यावेळेस आपले नातेवाईक नसतील, ज्यावेळेस कोण नसेल, त्यावेळेस आपला परमेश्वर आपल्या बाजूला नेहमी असणारा परमेश्वर आहे. परमेश्वर योसेफाबरोबर त्या मिसर देशामध्ये होता. परमेश्वर दानियेलाबरोबर त्या बाबेल देशामध्ये होता. परमेश्वर इयोबाबरोबर ज्यावेळेस त्याची बायको नव्हती, ज्यावेळेस त्याचे सर्व लेकरं मरण पावलेले, मित्र नव्हते, त्यावेळेस त्या उस देशामध्ये त्याच्याबरोबर परमेश्वर त्याच्याबरोबर होता. परमेश्वर एस्तेर बरोबर आणि मर्दखय बरोबर त्या शुशनमध्ये होता. तोच परमेश्वर जंगलामध्ये दाविदाबरोबर होता. तोच परमेश्वर इस्रायल लोकांबरोबर चाळीस वर्ष त्या जंगलामध्ये होता. तोच परमेश्वर एलिया बरोबर त्या कर्मेल डोंगराबरोबर होता. तोच परमेश्वर योना बरोबर खाली त्या माशाच्या पोटामध्ये सुद्धा तोच परमेश्वर होता. त्या समुद्राच्या आतमध्ये ज्या ठिकाणी कोणताही मनुष्य नव्हता त्या ठिकाणी परमेश्वर होता. तोच परमेश्वर हनानिया, मिशाएल, हजारिया त्यांच्याबरोबर अग्नीच्या अग्नीमध्ये होता आणि तोच परमेश्वर दानिला बरोबर त्या सिंहाच्या गुहेमध्ये होता. हा परमेश्वर आमचा राहणारा परमेश्वर आहे. हा आपल्या सर्वांचा परिचयाचा अध्याय. जर तुम्ही विसावं वचन जर का वाचलं, सत्तावीसवा अध्याय आणि विसावं वचन, त्या ठिकाणी लिहिलेले, त्या ठिकाणी सूर्य सुद्धा किती दिवस त्यांना दिसला नाही, तारे सुद्धा त्यांना दिसले नाही. त्या काळामध्ये प्रवास करण्यासाठी, आज आपल्या काळामध्ये, आजच्या काळामध्ये प्रवास करण्यासाठी कंपस असतं, वेगळ्या प्रकारचे मॅप्स असतात, जहाजेमध्ये वेगळ्या टेक्नॉलॉजी आज इतकी वाढलेली आहे. पण त्या काळामध्ये जर का प्रवास करायचा आहे आणि तोही समुद्रामधून प्रवास करण्यासाठी एकच गोष्ट आहे, ते म्हणजे सूर्याच्या उगवतं आणि सूर्याच्या मावळणी, त्याच्यावरून ते लोक प्रवास करायचे. त्यांना कळायचं ईस्ट आणि वेस्ट काय आहे, त्यांना कळायचं नॉर्थ आणि साऊथ काय. इतकंच नाही, त्यांना ताऱ्याच्या दिशांवरून कळायचं कुठे जायचं आम्हाला. ही तारे त्या काळामध्ये दिशा दाखवण्याचं सुद्धा काम करायची. आपल्याला माहिती आहे मत्त्याचा दुसरा अध्यायामध्ये मा-, मागील लोकांसाठी सुद्धा तारेने दिशा दाखवली. हो विश्वास नो, पण ह्या ठिकाणी सूर्य सुद्धा नव्हता, तारे सुद्धा नाहीयेत. आणि त्याच वचनामध्ये तुम्ही बघाल ना, त्या ठिकाणी सर्वांनी आशा सुद्धा गमावलेली आहे. आशा सुद्धा त्यांची सम-, संपलेली आहे की आम्ही वाचू. ज्यावेळेस आपल्याकडे आशा नसेल, ज्या ठिकाणी आपल्याला सूर्य सुद्धा दिसत नसेल, ज्या ठिकाणी आपल्याला तारे सुद्धा दिसत नसतील, त्या ठिकाणी आपला परमेश्वर आमच्या बरोबर आहे. हो विश्वास नो, परमेश्वर आहे तर कशाला घाबरतो? जर परमेश्वर आहे बस झालं, कोण असलं नसलं तरी चालेल. सर्व सृष्टीचा मालिक आपल्या बरोबर आहे, त्याचा दूत आपल्या बरोबर आहे, बस झालं. एक असला बस झालं. दोनशे पासष्ट two seventy sorry two seventy five जण आहेत या ठिकाणी, पण टू सेव्हन्टी सिक्स कोण आहे? आमचा परमेश्वर यांच्या बरोबर आहे. कारण त्याने अभिवचन दिलेले आहे, मी तुमच्या बरोबर असणार. आणि खरंच हे टू सेव्हन्टी फाय जण वाचले कोणामुळे माहिती आहे? एका दासामुळे वाचले गेले. पाऊल आहे त्याच्यामुळे हे सर्वजण वाचले गेले. एका व्यक्तीमुळे पुष्कळांचा प्राण वाचला गेला ह्या ठिकाणी. परमेश्वर त्याच्याबरोबर होता, पाऊलाबरोबर, आणि पौलामुळे सर्वजण वाचले गेले. आपल्या सर्वांचा परिचयाचा अध्याय, उत्पत्तीचा अठरावा अध्याय. त्या ठिकाणी अब्राहम म्हणतो, अब्राहमाने प्रार्थना केली, हे परमेश्वरा, त्या सदोम आणि गमोरामध्ये पन्नास जर पन्नास जरी धार्मिक असतील तू नाश करेल काय? परमेश्वर का म्हणतो? नाही. अब्राहमाने पुन्हा आपली प्रार्थना बदलली, चाळीस असले तर? परमेश्वराचं उत्तर काय होतं? नाही. अब्राहमाची तिसरी प्रार्थना, तीस जण असले तर? परमेश्वराचं उत्तर काय होतं? नाही. वीस जण, दहा.
अब्राहमाची प्रार्थना बदलण्यात येत आहे. अब्राहमाची प्रार्थना बदललेली आपल्याला बघायला मिळतं. पाच वेळा त्याच्या प्रार्थना बदलल्या, पण परमेश्वराचं उत्तर तेच राहिलं. कारण ज्या देवावरती अब्राहम विश्वास करत होता तो न बदलणारा परमेश्वर आहे. मनुष्य बदलतो, आपले नातेवाईक बदलतील, मंडळींमध्ये आपले प्रियजन बदलतील, जग बदलेल, जगामधले नेते बदलतील, निसर्ग बदलेल, वातावरण बदलेल, पण परमेश्वर न बदलणारा परमेश्वर आहे. हो विश्वासानो, देवाची उपस्थिती. ते सर्वजण वाचले गेले का माहितीये? कारण पाऊल होता, एक व्यक्ती होता, त्याच्यामुळे सर्वजण वाचले गेले. जर त्या दिवशी पाऊल नसता ह्यांच्या बरोबर ना, हे सर्वजण मेले असते. टू सेव्हन्टी फोर जण मेले असते. पण हे वाचले कोणामुळे मध्ये? कारण देवाचा भक्त आतमध्ये होता. आज जग का राहिलेलं आहे माहितीये? जग का वाचलेलं आहे? जग का ठीक आहे आज? दोन कारणामुळे. दोन कारणामुळे. कारण प्रत्येक तारण पावलेले लोक जगाचे मीठ आहात आपण आणि प्रकाशात. जोपर्यंत मीठ आणि प्रकाश या पृथ्वीवरती आहे तोपर्यंत जगाला काहीच होणार नाही. याचा अर्थ काय होतो माहिती आहे? तुम्ही आणि मी या जगामध्ये मिठाप्रमाणे चव आणणारे आहोत. मीठ काय करतं? एक खराब होण्यापासून वाचवण्याचं काम मीठ करतं. आज मंडळी काय एक मीठ आहे, जग खराब होण्यापासून वाचवत आहे मंडळी. आणि दुसरी गोष्ट, आपण कोण आहोत? प्रकाशात. येशूने सांगितलं तुम्ही या जगाचे प्रकाश आहात. जोपर्यंत मी या जगामध्ये मी प्रकाश आहे, पण तो गेला आता स्वर्गामध्ये. पण आता कोण प्रकाश आहात? आपण प्रकाश आहोत. जोपर्यंत प्रकाश आहात आपण मंडळी, तोपर्यंत या पृथ्वीवरती प्रकाश आहे. एकदा प्रभू येईल, मग अशी ज्याप्रमाणे बंधूंनी गाणं गायलं, येशू येणार आहे आणि घेऊन जाणार आहे आपल्याला. ज्यावेळेस आपण जाऊ, मीठ जाईल, प्रकाश जाईल, या या जगाची परिस्थिती सर्व बदलणार आहे. सात वर्षामध्ये जग जगाचा नाश नाशाला सुरू होणार आहे. संकट आणि महासंकटाचा काळ सुरू होणार आहे. हो विश्वास नाही नो, आज कधी घाबरू नका. देवाची उपस्थिती, गॉड्स प्रेझेन्स. दुसरी गोष्ट आपल्याला बघायला मिळते, इतका वेळ आपल्याकडे नाहीये, परंतु दुसरा दुसरा नांगर आपल्याला बघायला मिळतो तेवीस पासून ते पंचवीस वचनामध्ये. दुसरा नांगर तेवीस पासून ते पंचवीस वचनामध्ये, त्या ठिकाणी स्वतः पौल म्हणतो, ज्या मी ज्या देवाची सेवा सेवक आहे आणि ज्याची मी भक्ती करतो, त्याचा दूत काल रात्री माझ्या बाजूला उभा राहिला आणि तो दूत म्हणाला, पौल भिवू नको, कैसरा पुढे उभे राहिलेच पाहिजे. आणि आणखीन पुढे एवढा वेळ नाही आपल्याकडे, पण तुम्ही पंचवीस पर्यंत वचन वाचा. या ठिकाणी आपल्याला काय बघायला मिळतं माहितीये? देवाचं अभिवचन, गॉड्स प्रॉमिस, देवाचं अभिवचन. देवाने सांगितलेलं, त्या देवदूताच्या देवदूताने सांगितलेलं, तुला तिकडे उभं राहावंच लागणार आहे. म्हणजे रोममध्ये जायलाच तू तू जाणारच आहे रोममध्ये. या लोकांची आशा नव्हती. या लोकांना वाटलं आम्ही मरणारच आहे इकडे समुद्रामध्ये. पण देवाने आपल्या दूताच्या द्वारे खात्री करून दिली, तुला उभं राहावं लागणार आहे कैसरासमोर, तुला जावं लागणार आहे रोममध्ये. ह्याला किती दावीद पौलाला किती मोठा आधार मिळाला. ह्याला काय काय मिळालं माहितीये? एक शाश्वती मिळाली की आम्ही मरणार नाही आहोत, आम्ही मरणार नाही आहोत, आम्ही जिवंत राहणार आहोत. म्हणून स्तोत्रकर्ता सुद्धा म्हणतो, मी मरणार नाही, आम्ही मरणार नाही, आम्ही जिवंत राहणार आहोत. इस्रायल लोकांना वाटलं आम्ही मरणार आहोत, जे समोर समुद्र पाहून, पाठीमागून सैनिक पाहून, पण ते मरणार नाहीयेत, ते जिवंत राहणार आहेत, कारण परमेश्वर त्यांच्याबरोबर होता. हो विश्वासानं परमेश्वराने अभिवचन दिलेलं आहे, गॉड्स प्रॉमिस. ज्यावेळेस देव मनुष्य खोटं म्हणतो, मनुष्य कदाचित आपले अभिवचन तोडतो, मोडतो, पण देव ज्यावेळेस बोलतो ना ते कधीच तोडत नाही. जे बोलतो ते पूर्ण करणारा हा परमेश्वर आहे. आणि आपलं कर्तव्य बनतं त्याच्यावरती विश्वास ठेवणं, त्याच्यावरती विश्वास ठेवणं. जर तुम्ही बायबल पूर्ण वाचलं, तुम्ही अंडरलाईन करा किती देवाने मनुष्याला अभिवचन दिलेले आहेत. आणि जर तुम्ही बघितले तर कदाचित मला तरी वाटतं ना, जवळजवळ आठ हजारहून जास्ती वेळा वचनामध्ये देवाने मनुष्याला अभिवचन दिलेले आहेत. आठ हजारहून जास्ती वेळा, जवळजवळ साडेआठ हजार पेक्षा माझ्या माहितीप्रमाणे तरी आलेले आहेत. आठ हजार व्यक्त, जवळजवळ दोनशे नव्वद वेळाला मनुष्याने देवाला अभिवचन दिलेलं आहे. दोनशे नव्वद वेळाला बायबलमध्ये मनुष्याने देवाला अभिवचन दिलेले आहे. आणि काही अभिवचन मनुष्याने पाळले, काही अभिवचन मनुष्याने पाळले सुद्धा नाही. इतका वेळ नाही सर्व गोष्टी सांगण्यासाठी, पण नऊ अभिवचन नऊ अभिवचन सैतानाने दिलेले आहेत. बायबलमध्ये नऊ अभिवचन सैतानाने दिलेले आहेत. येशूला सुद्धा सांगितलं, हे मी तुला राज्य देईल, पण सैतान आपल्याला माहितीये तो खोटा आहे, तो लबाड आहे, त्याचा काय अभिवचन. पण आमचा परमेश्वर हा अभिवचन देणारा आणि अभिवचन पूर्ण करणारा आमचा परमेश्वर आहे. अविश्वास नाही no, when God makes a promise he keeps it. जेव्हा देव अभिवचन देतो ते हो, म्हणून कधी घाबरू नका, कधी अ, खिन्न होऊ नका, कधी दुःखी होऊ नका. या सकाळच्या वेळेस त्याचं देवाचं वचन आपल्याला अभिवचन देणारं काम करतं. तिसरा नांगर आपल्या समोर आहे. इतका वेळ नाहीये, पण ते तेहतीस पासून तेहतीस पासून ते अडतीस पर्यंत जे वचन जर का तुम्ही वाचले, त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं देवाची सुरक्षता, गॉड्स प्रोटेक्शन. पहिली गोष्ट काय? गॉड्स प्रेझेन्स, देवाची उपस्थिती. दुसरं वचन काय? गॉड्स प्रॉमिस, देवाचं अभिवचन. तिसरं आपल्याला बघायला मिळतं गॉड्स प्रोटेक्शन, देवाची सुरक्षता. हो विश्वासऱ्यांनो, हे सर्वजण मरणार होते. टू सेव्हन्टी फाय जण त्या दिवशी मरणार होते. आशा नव्हती, सर्वांनी आपली आशा गमावली, पण देव देवाने या सर्वांना वाचवलं, सर्वांना वाचवलं. आमचा परमेश्वर कोण आहे? हा वाचवणारा देव आहे, आपल्या दासांचं रक्षण करणारा परमेश्वर आहे. त्याच्या इच्छेप्रमाणे तो रक्षण करतो. काही वर्षा अगोदर रॉबर्ट ब्रुस नावाचे देवाचे सेवक होऊन गेले स्कॉटलंडमध्ये, आणि त्यांच्या पाठीमागे पुष्कळ त्यांचे विरोधक लागले त्यांना मारण्यासाठी. ते जंगलामध्ये पळत होते, त्यांना माहिती नाही कुठे पळावं. ते एक गुफा दिसली, त्या गुफेच्या आतमध्ये गेले. पण त्यांना नक्की माहिती आहे कदाचित मी आज हा माझा शेवटला दिवस आहे, कारण पाठीमागून जी माणसं येतात, शंभर दीडशे लोक येतात, तलवारी भाले घेऊन येत आहेत आणि मला नक्की मारणार आहे. गुफा सुद्धा मोठी नव्हती, लहानशी गुफा होती. बसल्यावरती त्या ठिकाणी काही कोळी आले, स्पायडर आले, कोळी आले आणि अचानक त्या गुफेच्या द्वारावरती त्याने जाळं बनवण्यासाठी सुरू केलं आणि जाळं बनवलं. आणि अर्धा तासामध्ये हे सर्व शंभर दीडशे लोक आले. येता येता त्यांनी बघितलंय कुठे आहे. बघता बघता एका व्यक्तीने सांगितले या गुफेमध्ये असेल. पटकन दुसरा व्यक्ती म्हणाला, अरे या गुफेमध्ये कसं जाऊ शकतो, कारण या गुफेला दरवाजाला जाळं आहे, जाळं तोडून आतमध्ये कसं जाऊ शकतो. सर तो देवाचे सेवक आतमध्ये सर्व आतमधून सर्व गोष्टी ऐकत आहे. पण देवाने त्या दिवशी त्यांना वाचवलं. हा परमेश्वर आमचा वाचवणारा परमेश्वर आहे. मला वाचवलं. या ठिकाणी असे कितीतरी बसलेले लोक आहेत, त्यांना वाचवलं. आज हा पूर्ण वर्षभरमध्ये बघा कित्येकांचा ऍक्सिडेंट झाला, देवाने वाचवलं. आपण त्या दिवशी ऍक्च्युली मरणार होतो, पण देवाने आपल्याला वाचवलं. कितीतरी आजारामध्ये गेले, त्या दिवशी कदाचित आपण मरणार होतो, पण देवाने आपल्याला वाचवलं. God's protection. जोपर्यंत तो दिवस येत नाही, जोपर्यंत ती वेळ येत नाही, तोपर्यंत आपल्या जीवाला कोणताही व्यक्ती आपला जीवाचा नाश कधी करू शकणार नाही. तो दिवस येईल, नक्की आपण प्रभूकडे जाऊ.
पौलाला सुद्धा माहिती होतं, पौलाला किती वेळा वाचवलं, पण आता त्याला कळालं आता माझी वेळ आलेली आहे. आणि तो दिवस आला तेव्हा त्याला कळालं की आता मला जावंच लागलं नाही. हो विश्वास नाही नो. पेत्र सुद्धा बघा, पेत्र घाबरला. पेत्र कितीतरी वेळा तो घाबरला. अं, ज्यावेळेस तो अं, मरणार होता, डुबणार होता, घाबरला, तो ओरडला, प्रभूने त्याला वाचवलं. मनुष्य तसाच आहे, कधी कधी आपण घाबरतो. पण एकदा त्या पेत्रा त्याच पेत्राला तुरुंगामध्ये टाकण्यात आलं आणि उद्या त्याला काय सांगितलं? उद्या त्याला मृत्यूदंड शिक्षा. पेत्र कुठे झोपलाय? तुरुंगामध्ये. सर्व सोल्जर्स बाजूला आहे, त्यांच्यामध्ये झोपलेला आहे. वास्तविक पाहता पेत्राने काय केलं पाहिजे होतं माहिती? जर उद्या तुम्हाला मरणार आहे, मग तुम्हाला मृत्यूदंड शिक्षा मिळणार आहे, मनुष्याला झोप येईल का? झोप येणारच नाही. झोप येणारच नाही मनुष्याला. मनुष्य जागा राहील. आपल्याला जर का सांगितलं उद्या तुम्हाला मारायचंय, मनुष्य काय करेल? प्रार्थना करेल, बायबल वाचेल, झोप येणार नाही, झोप उडून जाईल. पण हा मनुष्य उद्या त्याला मृत्यू येणार आहे आणि तो झोपलाय मनुष्य आरामशीर. देवदूत आला, देवदूताने त्याला उठवलं, एवढी त्याची झोप. एवढा झोपलाय का झोपला माहितीये? कारण त्याला एक विश्वास होता. कारण काही महिन्या अगोदर प्रभूने सांग तुला सांगितलं, प्रभूने पेत्राला सांगितलेलं, तू म्हातारा होशील, ज्या ठिकाणी तुला जायचं नाही त्या ठिकाणी तुला लोक उचलून घेऊन जाशील. आणि पेत्र स्वतःकडे बघाय बघितलं त्याने आणि स्वतःला सांगितलं, मी म्हातारा नाही अजून, मी अजून तरुणच आहे. उद्या हे लोक काय मारणार मला, हे लोक काय मारणार मला, हे लोक म्हणतायत उद्या तुला मारायचंय, पण प्रभूने मला प्रॉमिस केले, अभिवचन दिलेले, तो म्हातारा होणार आहेस. हो विश्वास रे, किती मोठा विश्वास, याच विश्वासाने तो झोपला. God's protection. आणि शेवटी आपल्याला चौथा नांगर शेवटल्या वचनामध्ये आढळतो, चव्वेचाळीस वचनामध्ये. त्या ठिकाणी आपल्याला शेवटली लाईन त्या ठिकाणी बघायला मिळते. अशा रीतीने जहाजातील सर्वजण सुखरूपपणे भूमीवर पोचले. गॉड्स परफॉर्मन्स, देवाची कामगिरी, देवाचं कार्य, जे देवाने अभिवचन दिलेलं ते देवाने पूर्ण केलं. मनुष्य आपलं अर्ध काम कधी कधी तो अपूर्ण करतो, मनुष्य कधी कधी आपलं काम अर्धवट करतो, पण देव आपलं काम कधी कर अर्धवट कधीच करत नाही. उत्पत्तीचा पहिल्या सुरुवातीलाच बघायला मिळतं, पूर्ण केलं.
वधस्तंभावर काम प्रभूने पूर्ण केलं. आता काहीच बाकी नाही तारणासाठी, सर्व काम त्याने पूर्ण केलं. ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळतं, देवाने जे सांगितलं ते काम पूर्ण केलं. हो विश्वास आहे नो, आपल्या प्रती, मंडळीच्या प्रती जे देव बोललेलं आहे ते पूर्ण करणारच आहे, निश्चय पूर्ण करणार आहे. एक दिवस अगोदर, दोन हजार वर्षा अगोदर प्रभूने सांगितलं, मी येणार आहे, मी येणार आहे आणि आहे त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे. जरी हे अजून काम पेंडिंग वरती आहे, एक दिवस नक्की तो येईल आणि आपल्याला घेऊन जाईल. पण तो येण्याच्या अगोदर हे चार नांगराकडे लक्ष द्या. देवाची उपस्थिती, God's promise, sorry God's presence. दुसरी गोष्ट गॉड्स प्रॉमिस, देवाचं अभिवचन. तिसरी गोष्ट गॉड्स प्रोटेक्शन, देवाची सुरक्षता. आणि गॉड्स परफॉर्मन्स, देव जे काय बोलतो ते पूर्ण करतो. देवाची कामगिरी, देवाचं कार्य. आमचा परमेश्वर इतका महान, इतका अद्भुत आहे, याने आपल्यासाठी इतकं केलं. पौलासाठी ह्या वेळेस कोण पाठवला? मगाशी आपण बघितलं, देवदूत पाठवला. पौलासाठी देवदूत पाठवला वाचवण्यासाठी, त्यांना वाचवलं. पौलामुळे सर्वजण वाचले गेले. पण कधी विचार विसरू नका, आज मी या ठिकाणी बसलेले प्रत्येक जण कोणामुळे आपण वाचले गेलेलो आहोत? देवाच्या प्रीतीमुळे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभामुळे. प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःलाच देऊन टाकलं आणि त्याच्यामुळे आपण वाचले गेलेलो आहोत. जर तो तो त्या वधस्तंभावर गेला नसता तर आपण कसे कधीच वाचलो गेलो नसतो. पौलाला वाचवण्यासाठी त्या देवदूताने काहीच केलं नाही, पण तुम्हाला आणि मला वाचवण्यासाठी तो आमचा स्वर्गीय प्रभूने स्वतःला देऊन टाकलं त्या वधस्तंभावर, गलतीचा दुसऱ्या अध्यायाप्रमाणे. अविश्वासाने त्या महान कार्य कधी विसरू नका. ते महान कृत्य प्रभू येशू ख्रिस्ताने दोन हजार वर्षा अगोदर ते केलेलं आहे, ते कधी विसरू नका. ते आपल्या स्मरणामध्ये नित्य असा आणि ते स्मरण ठेवून नेहमी लक्षात ठेवा, हे चार नांगर. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी चार नांगर टाकले. नांगर आजपर्यंत आहे. जरी जहाज मॉडर्न झालेले आहेत, नांगर आज सुद्धा आहे. आणि हे ना चार नांगर आज सुद्धा प्रत्येक तारण पावलेल्या च्या जीवनामध्ये आहे. आपण प्रवासामध्ये आहोत, इकडून ते तिकडे, जगामधून ते स्वर्गामध्ये. त्या प्रवासामध्ये त्याची उपस्थिती आपल्या बरोबर आहे, त्याचं अभिवचन आपल्या बरोबर आहे, त्याची सुरक्षता आपल्या बरोबर आहे. आणि जे त्याने काम त्याचं कृत्य, त्याचं कार्य नेहमी आपल्या बरोबर आहे. हे कार्य बघा आणि त्या प्रभूला धन्यवाद असा, त्याचा गौरव करा आणि येणाऱ्या दिवसामध्ये विश्वासापरे मध्ये स्थिर राहा आणि देव करो ही वचने सर्वांसाठी आशीर्वादाचं कार्य करो. आमेन. पुन्हा एक वार मंडळीचे.